अकोल्यातील गोंडपुरा येथील नर्सिंग होमला भीषण आग लागली. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. मात्र यात या नर्सिंग होममधील साहित्य जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले. सुदैवाने घटनास्थळी कोणी नसल्याने मोठा अनर्थ टळला. विद्युत विभागाच्या भोंगळ कारभारामुळे अडथळा निर्माण झाला. अकोला शहरातील डाबकी रोड परिसरातील गोंडपुरा येथील गजानन महाराज मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या नर्सिंग होमला आज सकाळी भीषण आग लागल्याची घटना घडली. आग लागल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले असता विद्युत विभागाच्या भोंगळ कारभारामुळे त्यांना अडथळा निर्माण झाला. आग विझवण्यासाठी गेलेले अग्निशामक गाडी विद्युत तारेत अडकल्याने स्पार्क होऊन काही तारा तुटल्या. मात्र अग्निशमन कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे गाडी सुरक्षितपणे आग लागलेल्या ठिकाणी पोहोचली. दरम्यान आग नर्सिंग होमच्या माळाला आपल्या आगोशात घेत पाहता पाहता सर्व साधनसामुग्री जळून खाक झाली. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने आग लागल्यावेळी नर्सिंग होममध्ये कोणीही उपस्थित नसल्याने मोठा अनर्थ टळला. ही आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास अग्निशमन दल करत आहे. मात्र या घटनेमुळे विद्युत विभागाच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नागरिकांनी अशा दुर्घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.